कैलास पर्वतावर महाराज 33 कोटी देवता जमल्यात. कशासाठी? या जगाच्या पाठीवरला पहिला पूजेचा मान कुणाला मिळावा विचार करत होते. आता मान कुणाला नग वाटते का बाबा? कुणाला मान नग वाटते का? इंद्रदेव म्हणायचे मला पूजेचा मान पहिला पाहिजे बाबा. अग्निदेव म्हणायचे मला पूजेचा मान पहिला पाहिजे. सगळं देवाचे महाराज थोडा वाद लागला. मान कुणाला राह वाटत नाही का? आपल्याला मान राह वाटते की आपण निवडणुकीला होबा टाकलो, आपली सीट लागलीच पाहिजे ना, सगळ्यांना आपल्यावर प्रेम केलंच पाहिजे ना. हे काय मानच आहे की दुसरं काय मला सांगा ना? मानच आहे. पण मानासाठी महाराज लोक इतके धडपड करतात, इतके धडपड करतात महाराज. इकडं सांगत नाही तिकडं सांगतो, आणि तिकडं गेलं की पुन्हा इकडं सांगतो. आता मग दुसरी माणसं आणू कुठून, माझ्यापेक्षा काय कंपनी आहे का काय? हे बघा, कीर्तनकार कीर्तनासाठी येतात, त्यांच्या मनावर अभंग घेतात आणि त्या अभंगावर विचार करतात. पण गावातली काही माणसं जवळ येतात आणि म्हणतात आम्ही गावातले पोलीस पाटील, इथले सोडून बर का, नाही तर इथंच पेटायचं नसलेला ताप तिकडं सांगतोय काय महाराज, आमचं नाव घ्या, आमचं नाव घ्या, आमचं नाव घ्या. आम्ही म्हणतो महाराज हे तुमचं नाव घेण्यासाठी आम्ही आलो नाहीत, आम्हाला संतांचा प्रचार करायचा आहे, आम्हाला अभंगावर बोलायचं. काही कीर्तनकाराचे परिहार अर्धा अर्धा तास चालतात महाराज. आम्ही ह्याच्यात गेलो, हे जेवलो, आम्ही त्याच्यात गेलो, ते खाल्लं, हे खाल्लं, बरोबर 10:30 वाजते. मग आता आपल्याला अभंगाचा विचार करायचा आहे. मग अभंगावर बोलण्यासाठी प्रयत्न करतो महाराज. आणि मग काय डोंबलं सांगणार त्या अभंगामधलं. हे बघा, कोणाचं नाव घेणं, कोणाचं हे नाव घेणं हे आमचं काम नसतंय. तुम्हाला राग येऊ देऊ नका, नारदाच्या गादीवरून सांगतो. जे सूत्र संचालन करतंय तुमच्याकडे आहे का नियम? हा, सूत्र तेच काम असतंय. आज कोणाची पंगत होती, आज कुणी महाराज बोलावलं होते, कुणी काय केलं होते, तेच काम असतंय. आम्हाला उगा अभंग धरून चलू द्या की. विठाला विठाला विठाला. मानासाठी भरपूर बेजार होते बाबा. आपल्याला लय मान राहावं वाटतं. मला बी वाटतंय की मान राहावं. आता मी गावात आलो की मला वाटतंय सगळे गावकरी माझ्या जवळ यावं, माझ्या फोटो काढावं, पुन्हा माझ्या फोटो काढून माझं स्टेटस ठेवावं, मला विकास महाराज विकास महाराज म्हणावं. मानच आहे की हे कीर्तनकाराचं काय मानच आहे. पण खरं सांगू का, मान सगळ्यालाच राहतंय. पण हे बघा, अन्न मान धन हे आपल्या हातात नाही महाराज. काय
अन्न मान धन हे तो प्रारब्धादी अधीन, हे तो प्रारब्धी अधीन, हे तो प्रारब्धी अधीन.
अन्न मान धन हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन, हे तो प्रारब्धाधीन.
त्याला म्हणते मालिका बघता बघता आलेली आडुटायची. म्हणजे असं प्रमाण देऊन गेले की तुम्ही बी खुश, आम्ही बी खुश. नाही तर काही गायक बाबा माफी मागून बोलतो, इतकं प्रमाण उचलं की प्रमाणाला ठाई लावते. तर बोलायचं कधी? विठ्ठल विठ्ठल. महाराज म्हणतात अन्न मान धन हे तो प्रारब्ध आधीन. महाराज किती अभ्यास असू द्या, समाज मान देना गेला की ओळखायचं तुमच्या नशिबामध्ये नाही. नाही तर आम्हाला लय मान महाराज. आता आमच्या बाबांना कुठे गेले महाराज आपले, इतकी सोय केली की बघायचं कामच नाही. आम्ही आराम करण्यासाठी गेलो महाराज, काय ते पलंग होता महाराज, इकून तक्या लावला, इकून तक्या लावला, पाठीमागून तक्या लावला. खरं सांगा, घरी गेल्यावर आम्हाला तक्या नसतात, पाटाळात बायकोच्या बुक्या असतात. तुम्हाला काय सांगावं आता, म्हणजे का तक्या मिळावा मान मिळावा ही बी काय आपला अट्टास आहे. पण आमचे साधू संत म्हणते तर मान अभिमान आला की माणसाच्या मनामध्ये दुःख येते महाराज, देव आपल्यापासून दुरावतोय. म्हणून संत महात्मे म्हणतात आम्हाला मान नको, अभिमान नको, काही नको. विठ्ठला विठ्ठला. नको अभिमान नको नको मान,
नको अभिमान नको नको मान,
नको अभिमान नको नको मान,
नको अभिमान नको अभिमान.
सोडी मी तू पण तोच सुखी,
सोडी मी तू पण तोची सुखी, सोडी मी तू पण तोची सुखी.
नको अभिमान नको नको मान, आणि सोडी मी तू पण तोच सुखी महाराज. मी तू पण सोडलं की ते सुखी महाराज. हे बघा देव काही बिसन करेल, आमचे एकनाथ बाबा म्हणतात, पण भक्ताच्या मनामध्ये तिळा इतका जरी अभिमान आला तर ते सण करत नाही.
तिळभर जरी होय अभिमान, मेरू समान भार देवा, मेरू समान भार देवा, मेरू समान भार देवा. तिळभर जरी होय अभिमान, मेरू समान भार देवा, मेरू समान भार देवा, मेरू समान भार देवा.
तिळ जरी होय अभिमान ते मेरू समान देवाला वाटतो म्हणे. माझी भाषा कळते की सगळ्याला? सगळ्याला कळते का? पाठीमाग सगळ्याला आवाज येते का? मग असं बसू नका ना मोतीमध्ये आल्यानं. आता आम्ही बिंबीच्या थेटापासून आलो तो चाल झाली, तुम्ही टाळ्या वाजना बसले तर असे.
काय तर एवढ्या कीर्तनात झोपले तर काय सांगू तुम्हाला, कशी झोप येते की काय नाही की महाराज. लोक काही माणसं गोळ्या खाऊन झोपत नाहीत, पण कीर्तनकाराचे रामकृष्ण हरी ऐकून झोपतेत. हा, आता महाराज एका ठिकाणी कीर्तनाला गेलो, आमच्या समोर म्हातारं झोपले झोपले ते झोपले, तोंड वासून झोपले. आता सप्त्यामध्ये असे मुलं विचित्र लय खूप महाराज, मुलं म्हणले आपले व्यंकटे तात्या झोपले त्याची आपण फजिती करूया. दुर्णामध्ये मीठ आणलं आणि दिलं टाकून तोंडामध्ये. म्हातारा असा चकळायचा, डोळे वासून झोपलं म्हातारा. कीर्तन सुटलं म्हातारा उठलं. कीर्तन सुटून म्हातारा उठलं की पोराने म्हणले बाबा विकास महाराजाचं कीर्तन कसं होतं? बाबा म्हणला खरट खोट होत. कसं करायचं आता? विठाला विठाला. महाराज मानासाठी महाराज कैलास लोकांमध्ये महाराज काय वादावाद सुरू झाले. आपला हे विषय चालू होता, ध्यान नाही का? विषय चालू असताना असं वाटायचं सगळ्याच देवाला मला मान भेटावा, मला मान भेटावा, मला मान भेटावा. पण महाराज कुठंही न्याय द्यायला गावामध्ये असू द्या तर आपण त्याला पंच लोक म्हणतो, पंचायतन म्हणतो, ते भांडण मिटवण्यासाठी राहतात. तसं महाराज देवामध्ये बी पंचायतन देव आहेत का, ते अजरामर देव आहेत. ते महाराज असे केल्याले ना असे डुप्लिकेट देव नाहीत, ते लय ओरिजिनल देव आहेत. देवादेवाचे प्रकार चार आहेत महाराज. हे बघा, देवादेवाचे प्रकार चार कसे बघा. आपण या मृत्यू लोकामध्ये नामस्मरण करायचंय, त्या नामाच्या बळावर पुण्य कमवायचंय आणि वरी स्वर्गात जाऊन एक पद घ्यायचंय आणि त्याला नाव इंद्रपद, इंद्रदेव. महाराज असे पद घेणारे देव म्हणजे स्वतःच्या कर्तृत्वावर झालेले ते देव वेगळे आहेत. पण ऐका, ग्रामदैवत ते बी देव वेगळाच आहे, गावाने केलेला देव आहे महाराज. आणि काही देव असे आहेत महाराज, आपण बनवलेले देव आहेत. म्हणजे कसे की आता आपण बनवलेले म्हणजे कसं, शेताला जाताना महाराज त्या मसोबाला नवस बोलायचा, मसोबाला नवस बोलला की त्याला शेंदूर लावायचा, मग त्याला महाराज ते हेंदरी शेंदरी दैवत म्हणतात आमचे महाराज. पण महाराज हेंदरी शेंदरी दैवत हे मला कळत नव्हतं. पण पोळ्याच्या दिवशी तुमच्याकडे असते का पोळा, बैल पोळा? हा, पोळ्याच्या दिवशी मी शेंदूर लावाय गेलो आणि शेंदूर लावा गेला मग मला कळालं, देव समजून शेंदूर लावलो ते शेंद्री, माझ्या हाताचा निघाना गेला म्हणून दुसऱ्या दगडाला पोचलो ते हेंद्री. विठाला विठाला. आमचे महाराज म्हणतात पारुडामध्ये शिड्या तांब्याचे भावले केले, पाट मांडून वरी बैसविले, वस्त्र अलंकार गुंडाळलेले आणि मना येईल ते नाव ठेवले. हे देव डुप्लिकेट आहेत. काय देव नैमित्तिक म्हणजे नित्य देव आहेत. नैमित्तिक म्हणजे काय निमताने केलेले देव. जाऊ द्या, तुम्हाला कळत नसेल तर लय सोपं करून सांगतो. सासऱ्यानं 4 दिवसापुरता केलेला म्हणजे नवरदेव.
ते नवरदेव मागाडा देव आहे महाराज. जे केलेले आहेत तेवढे मागतच असते. तर कोंबडा माग, बकरा माग, काय माग महाराज लय मागत राहते. तर नवरदेव बी मागतोच की. कवा मागवतो महाराज? त्याच्या मेहुणीच्या लग्नामध्ये, मेहुण्याच्या लग्नामध्ये अंगठी मागतो. धोंड्याच्या महिन्यामध्ये महाराज काय मागवतो? कपडे मागवतो. म्हणजे मागणारे देव ते. पण नित्य देव म्हणजे 5 आहेत. ऐका, 1 नंबर गणपती, 2 नंबर भगवान शंकर, 3 नंबर आदिशक्ती माया, 4 नंबर भगवान सूर्यदेव आणि 5 नंबर भगवान विष्णू. विठ्ठल. त्या पंचायतन देवाने विचार केला, हे बघा वाद करू नका, पूजेचा मान पाहिजे ना, मग एक काम करा, जे 3 प्रदक्षिणा पृथ्वीला घालून येईल त्याला पूजेचा मान. सगळ्यांनी ऐकलं आणि स्पर्धेचा दिवस दुसऱ्या दिवशी सांगितला. आणि देस्ताचे देव महाराज आपापले वाहन घेऊन निघाले. कोणी नंदीवर निघालं, कोणी हरणावर निघालं, कोणी घोड्यावर निघालं. देस्ताचे वाहन. आता आपल्याला तारीख असल्यावर आपण कसं, आता आज कीर्तनला जायचे, गाडी धुवून ठेवा, पुसून ठेवा, ते ड्रायव्हरचं काम असते, ते करतोय बिचार. तसं महाराज सगळे देव आदल्या दिवशी कामाला लागले, गाड्या ओके करून ठेवले महाराज. सकाळी सकाळी स्पर्धा सुरू झाली. स्पर्धा सुरू झाल्यानंतर गणपती बाप्पांना सांगितलं, आता गणपती बाप्पाचं वाहन म्हणजे मूषक महाराज. मूषक महाराजांना सांगितलं, गणपती बाप्पा लय जांभळा यायलात का, चहा मागवायचा का एकदा? 5 मिनिटं झालं, एवढ्या लवकर म्हणल्यावर तर मग अवघडच आहे, कसं करायचं? विठाला विठाला. बाबा तुम्ही राग येऊ नका बरं का, मला थोडा विनोदी बोलायचा स्वभाव, कारण का आमच्या नदडाचं पाणीच तसलं आहे, नाही तर लय ताप होते बाबा. एक म्हातारा कीर्तनामध्ये झोपू लागला, मी म्हणलं बाबा झोपू नका, कीर्तन ऐका, कीर्तनामध्ये जागा करा. त्या म्हाताऱ्याला काय राग आला की तटकन उठून गेलो निघून. मी म्हणलं काय जाय ना, एवढा समाज आहे मला आपल्या पुढे, नाचू नाचू कीर्तन सांगतो. कीर्तन सुटल्यावर 4-5 माणसं माझ्याकडे आले, मला म्हणले महाराज ते आमचे उत्तम तात्या बसले होते, ते झोपले होते आणि तुम्ही त्याला उठा का म्हणला. मी म्हणलं ते झोपले होते म्हणून उठवलं. म्हणलं अहो तुम्हाला काय माहित आहे, म्हणले अख्ख्या सप्त्याचा खर्च ते देणार होते आणि तुमचं पाकिट बी ते देणार होते, आता देतील का? तेव्हापासून चोपून बोलालो विठाला विठाला. सगळे देवदेवता आपापले वाहन घेऊन लागले महाराज पृथ्वीला प्रदक्षिणा घालण्यासाठी. माझ्या गणपती बापानं सांगितलं, मूषक महाराज चला मला तुमच्यावर आरूढ होऊ द्या आणि मला पृथ्वीला प्रदक्षिणा घालू द्या. त्यावेळेस मूषक महाराजांना म्हणजे उंदरांना हात जोडले, देवा तुम्ही केवढे मोठे, तुमची ढेरी केवढी मोठी, तुमचे कान केवढे मोठे आणि मी एवढा छटाकभर, मी एवढे पृथ्वीला प्रदक्षिणा कसा घालायचा? पण बुद्धीची देवता माझे गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पाने सांगितलं मी असताना तुम्ही काही ताण घेऊ नका, फक्त तुम्ही रेडी व्हा महाराज, रेडी व्हा, रेडी व्हा म्हणल्यानंतर मूषक महाराज रेडी झाले. आता काय काय कसं कसं करते आपल्याला स्टेप बाय स्टेप ऐकायचे, टाळी वाजून भजन करा. विठाला विठाला.
मूषक वाहन पाशांकुशधारा, मूषक वाहन पाशांकुशधारा,
मूषक वाहन
मूषक वाहन पाशांकुशा धारा आणि हेची दे दातारा कृपादान महाराज. मूषकाला वाहन बनवलं आणि गणपती बाप्पांना प्रदक्षिणा घालायला सुरू केली महाराज. त्या सगळ्या देवाची पृथ्वीला एक प्रदक्षिणा झाली तेव्हा आमच्या गणपती बाप्पानं आपल्या उंदीर महाराजाला सांगितलं, मूषक महाराजाला सांगितलं, आपल्याला पृथ्वीला प्रदक्षिणा घालायची नाही तर महाराज मायबाप हे देवाचे रूप आहेत. नामा म्हणे माय बाप आहे आणि आस्ती देवाचीच रूप आहे, पण मायबापच देव आहेत आणि देव पृथ्वी महाराज ही देवीच आहे. म्हणून आपण जर मायबापाला जर प्रदक्षिणा घातलं तर आपल्याला पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्याचं पुण्य मिळेल असं गणपती बाप्पानं सांगितलं. मग उंदीर महाराज तयार झाले. उंदरावर बसून आमच्या गणपती बाप्पानं 3 प्रदक्षिणा घातल्या नाही 5 प्रदक्षिणा घातल्या. आणि 5 प्रदक्षिणा घातल्यानंतर महाराज माझे भगवान शंकर भोळ दैवत महाराज डोळे झाकून बसले होते, पण महाराज पृथ्वीच्या पुण्याचं मोल तर मिळालंच मिळालं, पण त्याच्यावर काय माझे भोळे शंकर महाराज काय झाले, प्रसन्न झाले महाराज.